मैदानामध्ये भैया पाटील जिला घेऊन फिरत आहेत ती मुलगी आहे, भक्ती राम हनुमंते असं त्या मुलीचं नाव आहे. पानचिंचोली गावची आहे ती आणि ते मागासवर्गीय म्हणजे मातंग समाजातून आहे. या मुलीला पाचशे रुपयासाठी कुस्ती लावण्यासाठी भैया पाटील घेऊन फिरत आहेत. जर त्या मुलीला समजा कोणी जोड नाही मिळाली तर पाचशे रुपयाचं इनाम तिला देण्यात येणार आहे. आणि त्या मुलीचं कौतुक करण्यासाठी तिला मदत करणाऱ्यांनी सढळ हाताने आपण तिला मदत करावी अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. भक्ती राम हनुमंते पानचिंचोली गावची ही मुलगी आहे. पाचशे रुपयासाठी ती मैदानामध्ये फिरत आहे. तिला कुणी प्रतिस्पर्धी मिळत नाही म्हणून या ठिकाणी एकमेव तिला या ठिकाणी पाचशे रुपये देण्यात येत आहेत. भक्ती हनुमंते हिला प्रतिस्पर्धी कुणी मिळालेला नाही म्हणून या ठिकाणी तिला पाचशे रुपये देण्यात येत आहेत आणि भैया पाटील यांच्यातर्फे या ठिकाणी शंभर रुपये देण्यात येत आहेत. ॲडव्होकेट शैलेश बाळकृष्ण पतंगे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ॲडव्होकेट शैलेश बाळकृष्ण पतंगे, आपणाला विनंती आहे, आपण या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी औसा पोलीस स्टेशनच्या वतीनं उपस्थित राहिलेल्या पोलीस प्रशासनाचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. शंकर आणि आदित्य या दोन पैलवानामध्ये सातशे रुपयाची कुस्ती या ठिकाणी लावण्यात येत आहे.